नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर, पुणे येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना IIT, NIT, IIIT, GFTI तसेच इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या ॲडमिशन प्रोसेसची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून देत असतो. तर जेईई ॲडव्हान्सची एक्झाम झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना वेध लागले ते IIT ॲडमिशनचे. तर IITची जी ॲडमिशन प्रोसेस आहे, त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत IIT Kanpur. IIT Kanpur जे यावर्षीची JEE advance exam conduct केली होती, तर यांची पाहणार आहोत. तर यांचं जे NIRF ranking आहे ते 4 आहे आणि हे उत्तर प्रदेशमध्ये कॉलेज आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 1210 म्हणजे 1210 plus seats उपलब्ध आहेत ॲडमिशनसाठी आणि या ठिकाणचं जे Highest Package आहे ते 2 करोड 5 लॅकचं आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत, त्या पाहू. तत्पूर्वी आपण जोसा काउन्सिलिंगची थोडीशी माहिती घेऊ. तर जोसा काउन्सिलिंगमध्ये ज्यावेळी IITजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर 23 IITs आहेत. तर 23 IITजमध्ये ज्यावेळी आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असतं, <clears throat> तर यामध्ये ज्यावेळी आपण ॲडमिशन्स घेत असतो, तर आपल्याला किती किती सीट्स उपलब्ध आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. तर IITजमध्ये 17,760 सीट्स उपलब्ध आहेत. NITजमध्ये 24,229 सीट्स आहेत. IIITजमध्ये 8546 सीट्स आहेत. GFTIमध्ये 9402 सीट्स आहेत. अशा टोटल 2024मध्ये 59,937 सीट्स या काउन्सिलिंगसाठी आणि विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी उपलब्ध होत्या. आता यामध्ये वेगवेगळे कॉलेजेस आहेत आणि वेगवेगळे कॉलेजचे वेगवेगळे कट ऑफ्स आहेत. तर कट ऑफच्या पूर्वी आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागतं ते डॉक्युमेंट्स. तर डॉक्युमेंटची आपण माहिती घेऊ. तर डॉक्युमेंट्समध्ये पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल, <clears throat> तर तुमचा लेटेस्ट फोटोग्राफ लागेल, त्याचबरोबर ॲडमिट कार्ड, JEE मेनचं ॲडमिट कार्ड लागेल, क्लास 10चं मार्कशीट किंवा आधार कार्ड लागेल किंवा बर्थ सर्टिफिकेट ज्याच्यावर तुमची बर्थ डेट असेल. त्याचबरोबर क्लास 12चं मार्कशीट आत किंवा सर्टिफिकेट हे दोन्ही लागेल, कारण ह्यामधून तुमचं स्टेट एलिजिबिलिटी प्रूफ होत असतं की कोणत्या स्टेटमधून तुम्ही 12वी दिलेली आहे. त्यानंतर जेईई मेन, जेई ॲडव्हान्सचं स्कोर कार्ड. आता IITचं ॲडमिशन हे जेई ॲडव्हान्सच्या स्कोरवर होत असतं, त्यामुळे जेई ॲडव्हान्सचं स्कोर कार्ड हे लागत असतं. आणि त्याचबरोबर जर कॅटेगरीमधून असाल तर SC, ST, OBC, NCL, general, EWS यांचं जे काही कॅटेगरी सर्टिफिकेट आहेत हे तुम्हाला नॅशनलच्या फॉर्मॅटमध्ये लागतं. जे गव्हर्नमेंटचे फॉर्मॅट आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे नॅशनलचे जे फॉर्मॅट्स आहेत ते आपल्याला जोसा काउन्सिलिंग किंवा जेई ॲडव्हान्सच्या वेबसाईटवर मिळून जातील किंवा आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहेत. त्याचबरोबर OBC, NCL आणि जनरल EWS जे आहे हे सर्टिफिकेट तुम्हाला 1 एप्रिल 2024 नंतरचं इश्यू केलेलं लागेल. त्यानंतर क्रॉस बँक चेक हे ज्यावेळी आपण सीट ॲक्सेप्टन्स करतो जोसा काउन्सिलिंगमध्ये, तर त्यासाठी आपल्याला क्रॉस बँक चेक लागतो. मेडिकल सर्टिफिकेट आपण पुस्तकात दिलेलं आहे, हे जी झेरॉक्ससुद्धा घेऊ शकता आणि झेरॉक्स घेऊन तुम्ही MBBS डॉक्टरची सही घ्या.
आयडेंटिटी प्रूफमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल तुमचं. PWD candidate असेल तर तुमचं UID card लागतं. हे सर्व डॉक्युमेंट्स तुमचे लागत असतात. तर आपण पाहू की IIT जे आहे त्या IIT कानपूरमध्ये कोणकोणत्या ब्रांचेस उपलब्ध आहेत. तर IIT कानपूरमध्ये जर पाहिलं तर NIRF ranking 4 आहे. उत्तर प्रदेशमध्ये कॉलेज येतं, टॉपचं कॉलेज आहे. नंबर ऑफ सीट्स जर पाहिला तर 1210, म्हणजे 1210 प्लस मायनस प्लस सीट्स उपलब्ध इथं आहेत. हायेस्ट पॅकेज आहे 2 करोड 5 लाखाचा हायेस्ट पॅकेज आहे कॉम्प्युटर सायन्सचं. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत, त्याला आपण कोर्सेस म्हणतो. तर IIT Kanpur, तर IIT कानपूरचं जर पाहिलं तर तुम्हाला एरोस्पेस इंजिनिअरिंग, ते एरोस्पेस इंजिनिअरिंग काही लिमिटेड कॉलेजमध्येच आहे. त्यानुसार इथं IIT कानपूरमध्ये तुम्हाला भेटेल. हे 4 इयर्सचं आहे. Biological science and bio engineering हा सुद्धा 4 इयर्सचा कोर्स इथं उपलब्ध आहे. केमिकल इंजिनिअरिंग सुद्धा आहे 4 इयर्सचं, केमिस्ट्री आहे 4 इयर्सचं, Civil Engineering आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे तर हा सुद्धा इथं 4 इयरचा कोर्स उपलब्ध आहे. त्याचबरोबर अर्थ सायन्सचा सुद्धा बॅचलर ऑफ सायन्समध्ये हा कोर्स उपलब्ध आहे. इकॉनॉमिक्समध्ये 4 इयर्स उपलब्ध आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये 4 इयर्स उपलब्ध आहे बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये. Material science and engineering 4 years उपलब्ध आहे. मॅथमॅटिक्स अँड सायंटिफिक कॉम्प्युटिंग, जर मॅथमॅटिक्स अँड सायंटिफिक कॉम्प्युटिंगमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर IIT Kanpur हे बेस्ट आहे. त्यानंतर Mechanical Engineering आहे, फिजिक्स आहे, स्टॅटिस्टिक्स अँड डाटा सायन्स आहे. हे सर्व कोर्सेस तुम्हाला IIT कानपूरमध्ये उपलब्ध आहेत. तर तुमचा रँक जर त्या पद्धतीने येत असेल तर तुम्ही पाहू शकता. आता आपण पुढचं पाहू कट ऑफ. तर कट ऑफमध्ये आपण पुस्तकामध्ये IIT कानपूरचे कट ऑफ दिलेले आहेत. तर IIT कानपूरचे आपण कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगचे कट ऑफ पाहत आहोत. तर यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी 248च्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. ओपन फिमेलसाठी 1117 म्हणजे 1117च्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. EWSचा जर रँक तुमचा 49च्या आतमध्ये आला पाहिजे. EWS फिमेलचा 294च्या आतमध्ये रँक आला पाहिजे. OBC NCL, OBC NCL मधून जर असाल तर 129च्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. OBC NCL female असेल तर 538च्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. SC category असेल तर 89च्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. SC female असेल तर 397च्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. आता हा जो कट ऑफ आहे हा राऊंड 1चा आहे. जोसामध्ये 5 राऊंड होत असतात, सिसॅपचे 2 असतात. सिसॅप हे NIT plus सिस्टीमसाठी असतं, त्या ठिकाणी IIT कोणतीही नसतं. त्यामुळं बऱ्याच IITमध्ये ब्रांच चेंजचा ऑप्शन हा अलाव असतो. तर ह्या पद्धतीने तुमचा आहे. त्याचबरोबर 12वीचे मार्क्स महत्त्वाचे. तर 12वीचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर आपण पाहिला तर 12वीमध्ये तुम्हाला ओपन EWS आणि OBC NCLचे जर कॅन्डिडेट असतील तर तुम्हाला 75% मार्क्स हे लागत असतात. आणि SC ST PWD असेल तर तुम्हाला 65% किंवा टॉप 20 पर्सेंटाईल मार्क्स हे लागत असतात.
त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना JoSAA counselling, paid counselling लावायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर पेड काउन्सिलिंगमध्ये तुमचं रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंतची संपूर्ण प्रोसेस, ज्यामध्ये जोसाचे 5 राऊंड असतील, त्याचबरोबर सीसॅबचे 2 राऊंड असतील, त्या सर्व राऊंडचं काउन्सिलिंग हे तुम्हाला एका छताखाली करून मिळेल. ही संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस ही तुमच्या रँकवर असते, IITची JEE ॲडव्हान्सच्या रँकवर आणि मेनची NITच्या NIT IIIT GFTIचं जे आहे ते मेनच्या रँकवर तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज हे तुमच्या रँक बेसवर मिळवून देण्याचं काम केलं जातं. धन्यवाद. चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हना शेअर करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.